नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vlogger तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? आजचा व्हिडिओ हा खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो. कारण आहे की मी आहे आज दाऱ्यावरती आणि मी लावलेलं आहे पाणी, तुम्हाला दिसत आहे दांडामध्ये. आणि मित्रांनो हे दिसत आहे पाठीमाग इकडं भिजत आहे आणि मी बसलेलो आहे दाऱ्या याच्या ठिकाणी पाणी लावत आहे आपल्या मक्कावरती आणि मक्का उगवलेली आहे मित्रांनो फायनली. तर आजचा व्हिडिओ हा खतरनाक होणार आहे, तर मित्रांनो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि मी बसलेलो आहे दाऱ्यावरती, ही दिसत आहे तुम्हाला दार आणि माझ्यापाशी आहे खोऱ्या मित्रांनो. हा खोऱ्या पाहिला का? तर मित्रांनो हा खोऱ्या आहे आणि आता आपण धरणार आहोत दारी. चला तर मग धरूया दारी आणि करूया काम. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. दारी कशी मोडली जातात, कसं काय केलं जातं, कसं पाणी लावलं जातं, हे तुम्हाला दिसत असेल. सारा एंडपर्यंत गेलेला आहे आणि असं बसावं लागतं राहताना. चला तर मग करूया सुरुवात व्हिडिओ ब्लॉगला. मित्रांनो फायनली मित्रांनो दारी वगैरे देऊन झालेले आहेत आणि मका भिजवून घेतलेले आहे मी आणि आता निवांत झालेलो आहे. आणि हे दिसत आहे पाठीमागं एकदम नाईस लुक आहे मित्रांनो. इथं वातावरण एकदम जबरदस्त दिसतंय, हवा चालते मोकळी आणि शेत हिरवी गार आहे ती मित्रांनो. इकडं मका आहे, या साईडला मका आहे, पलीकडे होंड्या आहे त्या मोठ्या लट दिसत आहे तुम्हाला ते. तर एकदम खतरनाक आणि जबरदस्त व्ह्यू आहे मित्रांनो. आणि सगळी हिरवळ दिसते, एकदम पटांगण दिसतंय, मस्त वाटतंय. आणि आज आभाळ जर बघितलं मित्रांनो, आज पावसाचं वातावरण आहे आणि मोकळी पोकळी आहे नुसती आभाळाची. तर पाहू शकता तुम्ही आज आभाळ नाही आहे मित्रांनो काय सुद्धा दिसत असेल तुम्हाला मित्रांनो. तर आज आभाळ काय सुद्धा नाही मित्रांनो आणि जिकडे तिकडं पोकळी आहे नुसती. आणि तुम्ही बघू शकता या साईडला सूर्यदेव दिसत आहेत. आभाळात आज सूर्यदेव सुद्धा दिसत आहेत. आणि एकंदरीत ओव्हरऑल मित्रांनो आज काय पाऊस येणार नाही. चला तर मग आता आपल्याला अजून काम आहे मित्रांनो. ही जवळजवळ इथं पाठीमागं ऊस दिसत आहे तुम्हाला, ही त्या ऊसावर मी लावलेला आहे पाणी व मका भिजवून घेतली. मका भिजवून घातल्यानंतर हे ऊसावर पाणी लावले आणि त्याची मी दारी बघायला आलो होतो आणि दारी बघायला आलो आणि दोन तीन वाखोरी भिजली तोपर्यंत मित्रांनो, दोन तीन वाखोरी भिजली तोपर्यंत लाईट गेली, पावर गेली. आणि इथं चेक केलंय मी आता, पावर गेल्यामुळं काय करता येणार. थोडा वेळ वाट बघायची दहा पंधरा मिनटं, नाही तर आपल्याला दुसरं काम, आपल्याला म्हशीला वैरण वगैरे थोडं गवत काढायचंय. चला तर मग जाऊया मग मित्रांनो.
दिसत आहे हिरवागार ऊस झालाय, थोडाफार पिवळा पडलाय मित्रांनो. आणि चला तर आपण पुढे जाऊया. आणि ह्या तारावर पाहिलं का मित्रांनो, ह्या तारावर पाहिलं तर तुम्हाला दिसते नुसते कावळे आहेत. कावळे एक दोन तीन चार पाच सहा पाच सहा कावळे बसले मित्रांनो. आपण झूम करून बघूया दोन मिनिटात ही कावळे कसे काय करतायत. हे दिसत आहे मित्रांनो कावळे बसले, चार पाच होते, पाच सहा होते, त्यातनं तीनच गे चारच राहिले, दोन गेले वर पळून. तारावर बसलेले आहेत मित्रांनो. तर हे असं पक्ष्यांचं सुद्धा जीवन आहे, आराम करतायत पक्षी सुद्धा इथे. कावळे मेन लाईन आहे तेहतीस हजार केवी, तेहतीसशे केवी काय वोल्ट असेल ते. ओके तर मित्रांनो चला आपण जाऊया मग मित्रांनो, आपल्याला दुसरं काम आहे. तर मित्रांनो हे दिसत आहे तळ्यातील पाण्यावानी पाणी, पण ॲक्च्युली आपल्या शेतामधील चेंबरचं आलेलं पाणी आहे मित्रांनो. हा इथं चेंबर आणि हा थोडा लीक असल्यामुळे इथं पाणी साठलेलं आहे. पण पाणी मित्रांनो एकदम स्वच्छ आहे बरं का. हे जनावराला पिण्यासाठी वगैरे एकदम चांगलं पाणी, एकदम स्वच्छ पाणी आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि पाहू शकता तुम्ही तळ्याच्या काठावर असल्यावानी पाणी आहे मित्रांनो हे. ओके चला तर मित्रांनो आपल्याला दुसरं काम आहे, आता आपण जाऊया आणि इथून जाऊयाच. चला तर झूम कसं दिसतंय आतमध्ये. चला तर मग फायनली मित्रांनो मी बसलेलो आहे इथं येऊन, आणि आता आपल्याला इथं थोडंफार गवत वगैरे काढायचं आहे मित्रांनो. जवळच या साईडला आपली म्हैस चरत आहे मित्रांनो. कुठे गेली म्हैस? तरी दिसत आहे मित्रांनो, म्हैस या साईडला चरत आहे. आणि आता आपण इथं गवत वगैरे काढणार आहे. आता शेतामध्ये मित्रांनो अशीच काम असतात हो, कुठं म्हैस राखणे, काय म्हैस राखणे अशी, कुठं गवत काढणे, कुठं वैरण काढणे, कुठं पाणी लावणे, उसावणे, पिकावणे पाणी लावणं, किंवा कुठं पळपळ इकडं कर तिकडं कर तिकडं जा इकडे, हेच कामं राहतात शेतकऱ्याची. शेतकरी म्हणजे काय असा दुटी बिटी लावून नसतोय मित्रांनो. त्याच्या मनाला आता पाणी लावायचं तर पाणी लावणार, गवत काढायचं गवत काय असेल ते अशी कामं मित्रांनो करावं लागतात शेतकऱ्याला. आणि पाठीमाग आपला ऊस आहे इथं, आणि आपण थांबलेलो आहे म्हैस चारत. ते आपली म्हैस चरत आहे इथं. करा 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 करा. ओके चला तर मग मित्रांनो बघूया आता वाईस गवत काढतो आता मी इथं. मित्रांनो काढत आहे गवत, ही दिसत आहे गवत हाय. आणि असंच गवत कापावं लागतं मित्रांनो. हे तुम्हाला दिसत आहे मी गवत कापत आहे, पाहू शकता तुम्ही. तर हे असं गवत कापायचं मित्रांनो. आणि शेतामधलं गवत हे दिसत आहे गवत. असेच काम करावं लागतात मित्रांनो. हा फायनली मित्रांनो मी चाललेलो आहे घराकडे आणि आता चाललेलो आहे गाडीवरती. ही आहे माझी गाडी आणि चाललेलो आहे मित्रांनो. आणि आता आलेलो आहे आपण आपल्या मकापाशी. या इथं सकाळी पाणी लावलं होतं मित्रांनो. आपण ह्या इथं पाणी लावलं होतं मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला. सकाळी ह्याला आंबवणी दिलं होतं. आंबवणी म्हणजे काय दोन मिनिटात सांगतो दोन. तर मित्रांनो हे आहे मका आणि तुम्हाला दिसत आहे मका उगवलेली आहे, दिसत आहे का मित्रांनो? तर ही आहे छोटी छोटी मका उगवलेली आहे आपली. आणि मित्रांनो ह्याला आंबवण दिलं आहे म्हणजे पहिल्यांदा कुरडीचं भरणं, नंतर दुसऱ्यांदा आंबवणी, तिसऱ्यांदा चिंबवणी आणि पाचव्यांदा पाणी चालू. असं थोडक्यात एक नियम असतात. तर ते नियम तुम्हाला दाखवून सांगितलं तुम्हाला. म्हणजे एक म्हणणं आहे काय ते असतं ते म्हणजे पाण्याचं कुरडी, आंबवणी, चिंबवणी आणि पाणी चालू. तर हे मी सकाळी आंबवणी दिलेलं आहे, दुसरं पाणी दुसरं पाणी. तर मित्रांनो दिसत आहे तुम्हाला शेतामध्ये मका उगवलेली आहे, छोटी छोटी मका आहे मित्रांनो आणि सुंदर मका आहे. त्याला सकाळी आपण पाणी दिलेलं आहे आणि कसं दिसत आहे सारे कसं दिसत आहे इथं बसलेलं आहे मित्रांनो. ओके तर मित्रांनो चला तर मग आता निघालेलो आहे घराकडे आणि इथं लावलेली आहे आपली गाडी दिसत आहे मित्रांनो. आणि शेतामध्ये अजून लोक काम करतायत, दिसत असतील त्या साईडला कामं चालू आहेत मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला तर जाऊया आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला.